शासनाच्या विविध योजनांचा लाभ ग्रामीण भागातील महिलांना घेता यावा या हेतूनं राष्ट्रीय मोदी सेवा संघटनेच्या वतीनं जनजागृती करण्यात येते आहे. या अंतर्गत panhala तालुक्यातील कोतोली इथं राष्ट्रीय मोदी सेवा संघटनेच्या वतीनं महिला मेळावा घेण्यात आला. संघटनेचे राष्ट्रीय महामंत्री राजकुमार रेड्डी यांनी महिलांना विविध शासकीय योजनांबद्दल माहिती दिली. panhala तालुक्यातील कोतोलीमध्ये राष्ट्रीय मोदी सेवा संघटनेच्या वतीनं महिला मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला कोतोलीसह panhala तालुक्यातील महिलांनी उपस्थिती लावली होती. संघटनेचे राष्ट्रीय महामंत्री Rajkumar Reddy, doctor K. S. Chougule, doctor Ajay Chougule, Madan More यांच्या उपस्थितीत मेळाव्याला सुरुवात झाली. विविध शासकीय योजनांची माहिती मिळावी यासाठी राबवलेलं जनजागृती अभियान महिलांच्या हिताचं असल्याचं भाजपाचे डॉक्टर के. एस. चौगुले यांनी सांगितलं. दरम्यान मोदी सेवा संघटनेचे राष्ट्रीय महामंत्री राजकुमार रेड्डी यांनी योजनांबाबत महिलांना माहिती दिली. जनसामान्यांसाठी शासनाच्या विविध 152 योजना असून त्या योजना प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचा संघटनेचा उद्देश आहे. कोणीही योजनांपासून वंचित राहू नये यासाठी संघटना कार्यरत असल्याचं त्यांनी सांगितलं. विजय फिरिंगे, आनंद अंगठेकर, टी. डी. पाटील, तुकाराम पाटील, रघुनाथ फिरंगे, उत्तम पाटील, दत्ता पाटील, बाजीराव पाटील, अशोक पाटील, जालंधर अंगठेकर, कृष्णात रायकर यांच्यासह महिला उपस्थित होत्या.